तुम्हाला माहीत आहे का, फक्त 6 ते 7 तासांमध्ये इडलीचं पीठ अशा पद्धतीचं ferment होईल. त्यासोबतच इडलीसुद्धा अशी बनेल, छान आतून जाळीदार, टम्म फुगलेली आणि मऊसूद, अगदी ओठानेही तोडून खाऊ शकाल इतकी. आणि एवढंच नाही बरं का, या बॅटरपासून तुम्ही इडलीसोबतच डोसा, उत्तप्पे आणि आप्पेसुद्धा बनवू शकता. साहित्य भिजवून घेण्यापासून वाटून घेऊन पीठ ferment होईपर्यंत स्टेप बाय स्टेप भरपूर टिप्स आणि ट्रिक्ससहित रेसिपी सांगितली आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी सर्वात आधी आपण इडलीचं पीठ बनवण्यासाठी जे साहित्य लागतं ते परफेक्ट प्रमाणामध्ये मोजून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी बाउल घेतलाय. आता या बाउलमध्ये जी मी तुम्हाला वाटी दाखवते, म्हणजे रेग्युलर आमटी घेण्यासाठी आपण जी वाटी वापरतो त्या वाटीने इथे मी 4 वाटी रेशनिंगचे तांदूळ घेतले आहेत. तांदूळ घेताना वाटीला शीग लावून घ्यायचे नाहीत, तर प्लेन वाटी असे हे तांदूळ मोजून घ्यायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी रेशनिंगच्या तांदळाऐवजी घरातील कोणताही दुसरा तांदूळ वापरू शकता. फक्त जो तांदूळ चिकट आहे, सुगंधित आहे, भात बनवल्यानंतर ज्या तांदळाचा भात चिकट होतो, गिजगा होतो, तो तांदूळ वापरायचा नाही. आणि हे तांदूळ स्वच्छ साफ करून मी घेतले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला 4 ते 5 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे तांदळाला लागलेली एक्स्ट्राची जी काही धूळ वगैरे असेल ती सर्व निघून जाईल. तर आता व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्याच पद्धतीने हाताने चोळून चोळून हे तांदूळ एक 3 ते 4 वेळा तरी स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, म्हणजे तांदळामध्ये टाकलेलं पूर्ण पाणी आपल्याला क्लीन दिसायला हवं इथपर्यंत. तर इथे पहा, एक 4 वेळा हे तांदूळ मी पाण्याने हाताने चोळून स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता यामध्ये तांदूळ पूर्णपणे बुडतील इतकं पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर तुम्ही पाण्यामध्ये फरक पाहू शकता. सुरुवातीला आपण तांदूळ धुण्यासाठी वापरलेलं पाणी पूर्णपणे खराब होतं, हे पाणी पूर्णपणे क्लीन आहे. आता हे तांदूळ बाजूला ठेवूयात आणि आपण डाळ भिजवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय. तांदूळ आणि डाळ आपल्याला वेगवेगळं भिजवून घ्यायचं आहे, एकत्र भिजवायचं नाही का ते मी तुम्हाला पुढे सांगेन. त्यानंतर आता ज्या वाटीने मोजून 4 वाटी तांदूळ घेतले होते त्याच वाटीने सपाट वाटी इथे मी उडीद डाळ घेतली आहे. इथे तांदूळ आणि डाळीचं प्रमाण म्हणजे रेशो लक्षात ठेवा. 4 वाटी तांदळासाठी 1 वाटी उडीद डाळ घ्यायची आहे. आता यामध्ये सुद्धा पाणी घालायचं आणि उडीद डाळ आपल्याला फक्त 1 वेळा धुवून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, तांदूळ 4 ते 5 वेळा धुवून घेतले पण उडीद डाळ फक्त एकदा धुवायची आहे. तर इथे मी हाताने चोळून ही उडीद डाळ स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. आता यातलं सर्व पाणी आपण काढून घेऊया.
तर इथे पहा, डाळीमधलं सुद्धा सर्व पाणी मी काढून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा चमचा मेथीदाणे घालायचे. मेथीदाणे अजिबात स्किप करू नका, नक्की घाला, कारण या मेथीदाण्यांमुळे इडलीला किंवा डोशाला, उत्तप्पे जे काही तुम्ही बनवाल या पिठापासून त्याला चव खूप छान येते. त्यानंतर आता यामध्ये सुद्धा पाणी घालायचं आणि ही डाळसुद्धा आपण बाजूला ठेवून देऊया. तर इथे मी डाळ आणि तांदूळ भिजवून घेतले आहेत. आता सर्वात महत्त्वाचा पदार्थ ज्यामुळे idli छान मऊसूद होईल तो म्हणजे इथे मी ज्या वाटीने मोजून तांदूळ आणि उडीद डाळ घेतली आहे ना, त्याच वाटीने मोजून एक सपाट वाटी पोहे घेतले आहेत. आपण रेग्युलर पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो तेच घ्यायचे आहेत. त्यानंतर आता यामध्ये सुद्धा पाणी घालायचं आणि हे पोहेसुद्धा हाताने चोळून एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे पोह्यांमध्ये सुद्धा जी काही धूळ असेल ती निघून जाईल. पण पोहेसुद्धा डाळीप्रमाणेच फक्त एकदा धुवून घ्यायचे, जास्त वेळा धुवायचे नाहीत. आता या पोह्यातलं पाणीसुद्धा आपण काढून घेऊयात. पोह्यातलं पाणी काढून घेतलं की आता यामध्ये सुद्धा पाणी घालायचं. पोहे एकदा पाण्यासोबत मिक्स करून घ्यायचे. तर इथे तांदूळ, डाळ आणि पोहे स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि डाळ, तांदूळ आणि पोहे एक 6 ते 7 तास भिजण्यासाठी बाजूला ठेवायचे. या ठिकाणी पुन्हा सांगते, डाळ, तांदूळ आणि पोह्याचा जो रेशो मी घेतला आहे, म्हणजे जे प्रमाण घेतलं आहे ना, त्याच प्रमाणामध्ये इथे सर्व साहित्य घ्या आणि ज्या काही टिप्स सांगितल्या आहेत त्या नक्की फॉलो करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उडीद डाळ फक्त एकदाच धुवून घ्यायची आणि सेपरेट भिजत घालायची. आता हे सर्व आपण एक 6 ते 7 तास भिजवून घेऊयात. तर इथे पहा, एक 7 तास झाले आहेत. तांदूळ, डाळ आणि पोहे बरोबर 7 तास मी भिजवून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता पोह्यामध्ये जे पाणी घातलं होतं ते सर्व त्यामध्ये शोषलं गेले. अगदी छान असे पोहे भिजले आहेत. तांदूळ डाळसुद्धा एकदम मस्त भिजली आहे. तांदूळ तुम्ही पाहू शकता, त्यासोबतच डाळसुद्धा छान फुलली आहे. तांदूळ नखाने तोडला तरी अगदी सहज तुटतोय आणि डाळसुद्धा छान फुलली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तांदळामध्ये जे पाणी आहे ना ते सर्व पाणी काढून घ्यायचं आहे, पण डाळीमध्ये जे पाणी आहे ते आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि जे आपण डाळ भिजवण्यासाठी पाणी वापरले तेच पाणी आपण पुढे इडलीचं पीठ वाटून घेण्यासाठी वापरणार आहोत. डाळीमधलं पाणी इडलीचं पीठ वाटून घेण्यासाठी वापरलं ना की पीठ छान फुलतं, इडलीसुद्धा छान जाळीदार मऊसूद तयार होते. तर इथे पहा, डाळीमधलं सर्व पाणी मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. आता आपण हे भिजवून घेतलेलं सर्व साहित्य वाटून घेणार आहोत. सर्वात आधी मी इथे डाळ वाटून घेणार आहे, त्यानंतर तांदूळ आणि त्यानंतर पोहे. तर इथे भिजवून घेतलेली डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढली आहे. आता लागलंच तर यामध्ये पाणी घालायचं. सुरुवातीला एक 2 चमचे पाणी मी यामध्ये घालणार आहे आणि डाळ मिक्सरला फिरवून घ्यायची आणि एकदम स्मूद असं याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे स्मूद अशी पेस्ट याची तयार झाली पाहिजे.
तर इथे आता ही उडीद डाळ मी वाटून घेते, त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, उडीद डाळ मिक्सरला फिरवून मी छान अशी वाटून घेतली आहे. सुरुवातीला 2 ते 3 चमचे पाणी फक्त मी यामध्ये घातलं होतं. जर तुम्हाला वाटलंच किंवा डाळ वाटून घेताना मिक्सरच्या भांड्यामध्ये पटकन वाटली जात नसेल तर थोडंफार पाणी तुम्ही आणखी एक्स्ट्रा घालू शकता. तर इथे तुम्ही ही डाळ वाटून घेतल्यानंतर वाटलेल्या डाळीचं म्हणजे या तयार बॅटरचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता. मस्त पांढरं शुभ्र आहे आणि आत्ताच हे मिश्रण छान फ्लफी दिसतंय. आता ही वाटून घेतलेली डाळ आपण एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये काढून घेऊयात. राहिलेली डाळसुद्धा याच पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर इथे पहा, मी मोठं म्हणजे 5 लिटरचं पातेलं घेतलं आहे, कारण या ठिकाणी 100% मी तुम्हाला सांगते, ज्या टिप्स ट्रिक्स सांगून हे पीठ मी तयार करून घेते ना, हे पीठ अगदी पातेल्यामधून बाहेर येईल इतकं 6 ते 7 तासात छान ferment होतं, छान भिजतं. तर इथे वाटून घेतलेली सर्व डाळ मी या भांड्यामध्ये म्हणजे पातेल्यामध्ये काढून घेतली आहे. तर इथे पहा, सर्व डाळ मी वाटून घेतली आहे, छान सॉफ्ट असं बॅटर तयार झाले. आता आपण याच पद्धतीने तांदूळ वाटून घेणार आहोत. तर जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तांदळातलं सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तांदळातलं पाणी वाटून घेण्यासाठी अजिबात वापरायचं नाही. आता हा तांदूळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेण्यासाठी सुद्धा अशा पद्धतीचा मी झारा वापरलाय, म्हणजे तांदळातलं पाणी वाटून घेण्यासाठी वापरात येणार नाही. त्यानंतर ज्या पाण्यामध्ये आपण डाळ भिजवली होती ते थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आणि पुन्हा मिक्सरला फिरवून तांदूळसुद्धा छान सॉफ्ट असं बॅटर होईपर्यंत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे पहा, तांदूळसुद्धा मिक्सरला फिरवून मी वाटून घेतले आहेत, छान असे हे बारीक झाले आहेत. आता याच स्टेपला काय करायचं, जे आपण पोहे भिजवून घेतले होते ना, त्यातले थोडेसे पोहे यामध्ये घालायचे आणि तांदळासोबतच पोहेसुद्धा आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. फक्त लक्षात ठेवा, सुरुवातीला तांदूळ पूर्णपणे बारीक करून घ्यायचा, त्यानंतर त्यामध्ये पोहे घालायचे आणि पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचे. एकदम स्मूथ फ्लफी असं बॅटर तयार होतं. पुन्हा सांगते, मी या ठिकाणी ज्या काही टिप्स आणि ट्रिक्स वापरल्या आहेत त्या वापरून खरंच तुम्ही या पद्धतीने पीठ भिजवून पहा आणि त्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे पोहे घातल्यानंतर पुन्हा मी हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता हे बॅटरसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर इथे तांदूळ वाटून घेतलेलं बॅटरसुद्धा तुम्ही पाहू शकता, त्यासोबतच आपण डाळ वाटून घेतली ते बॅटरसुद्धा तुम्ही पाहिलंच. छान स्मूथ फ्लफी असं बॅटर तयार झाले आणि पांढरं शुभ्रसुद्धा. आता ज्या पातेल्यामध्ये डाळ काढून घेतली आहे ना, त्यामध्येच वाटून घेतलेली ही तांदळाची पेस्ट म्हणजे हे तांदळाचं बॅटरसुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे पहा, ज्या पातेल्यामध्ये मी उडीद डाळीचं बॅटर काढून घेतलं त्यामध्येच हे तांदळाचं बॅटरसुद्धा काढून घेते. आणि आता राहिलेले तांदूळ आणि पोहेसुद्धा अगदी याच पद्धतीने आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहेत. डाळ भिजवलेलं पाणी त्यामध्ये घालायचं, एकदा मिक्सरला तांदूळ फिरवून घ्यायचे, तांदूळ छान बारीक झाले की त्यामध्ये भिजवलेले पोहे घालायचे, पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. सर्वच राहिलेलं साहित्य याच पद्धतीने वाटून घेऊया.
तर इथे पहा, डाळ, तांदूळ, पोहे सर्व मिक्सरला फिरवून घेतले आणि या बॅटरचं तुम्ही टेक्स्चर पाहू शकता. दिसतानाच एकदम सॉफ्ट दिसते, तेवढंच फ्लफी झाले. आता काय करायचं, हे सर्व मिश्रण अशा पद्धतीने चमच्याने एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत मिक्स करायचं आणि एक 3 ते 4 मिनटं फेटून घ्यायचं. शक्यतो हे हातानेच फेटून घ्या. आता इथे मी व्हिडिओमध्ये दाखवते आणि बऱ्याच जणांना ते आवडत नाही की डायरेक्ट हात घालून मी ते फेटून घेतले, त्यामुळे चमच्यानेच हे मी एक 2 ते 3 मिनटं एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत छान असं फेटून घेणार आहे. जेव्हा हे बॅटर मी फेटून घेते तेव्हा तुम्ही स्वतः पहा हे किती छान दिसते आणि फ्लफीसुद्धा दिसते. तर एक 3 मिनटं हे बॅटर मी एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत छान असं फेटून घेतलं आहे. एकदम छान पांढरं शुभ्र असं हे बॅटर आपलं तयार झालं आहे. बॅटर तुम्ही पाहू शकता फक्त अर्धच पातेलं आहे आणि 7 तासानंतर जेव्हा हे बॅटर ferment होईल तेव्हा दाखवते. आता काय करायचं, आतल्या बाजूनी खोलगट असणारं ताट या पातेल्यावरती झाकायचं. त्यानंतर हे जे पातेलं आहे ते मी अशा पद्धतीने परातीमध्ये ठेवणार आहे. तुम्हीसुद्धा हे पातेलं किंवा ज्या भांड्यामध्ये तुम्ही हे बॅटर काढून घ्याल ना ते भांडं एखाद्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये ठेवा, कारण बऱ्याच वेळा बॅटर जर एखाद तासभर जरी एक्स्ट्रा भिजलं ना तरी ते पूर्ण पातेल्यामधून बाहेर येतं, पूर्ण तुमच्या किचन कट्ट्यावरती ते पसरेल. त्यामुळे अशा पद्धतीने खाली परात किंवा एखादं मोठं कोणतंही भांडं ठेवा. याच्यावरती मी खलबत्तासुद्धा ठेवणार आहे, कारण बऱ्याच वेळा पीठ फुललं ना की ताटसुद्धा खाली निसटतं. तर इथे पहा, बरोबर 7 तास हे पीठ मी छान असं भिजवून घेतलं आहे, म्हणजे ferment करून घेतलं आहे. खलबत्ता काढूयात आणि त्यानंतर याच्यावरचं झाकण काढूयात. पाहताय ना, 7 तासाच्या वरती एक अर्धा तास जरी जास्त झाला असताना तरी हे पीठ पूर्णपणे या परातीमध्ये खाली सांडलं असतं, इतकं छान ferment झालं आहे. सोबतच या ferment झालेल्या पिठाचं तुम्ही टेक्स्चरसुद्धा पाहू शकता. तर इथे आता हे पीठ मला मिक्ससुद्धा करता येत नाहीये, तर त्यासाठी मी काय करणार आहे, यातलं थोडंसं पीठ एका भांड्यामध्ये काढून घेते. तर इथे पहा, तयार ferment हे इडलीचं पीठ मी या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे आणि हे जे बाकीचं पीठ आहे हे मी असंच एकदा मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून बाजूला ठेवून देते. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता या ठिकाणी सुरुवातीला मी तुम्हाला idli बनवून दाखवणार आहे, त्यामुळे पिठाचं इथे टेक्स्चर जसं आहे तसंच मी ठेवणार आहे. यामध्ये पाणी घालून अजिबात हे बॅटर सैलसर करायचं नाही. जेव्हा मी तुम्हाला डोसा बनवून दाखवेन ना तेव्हा या बॅटरमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि हे बॅटर सैलसर करून घ्यायचं, जसे आपण नेहमी डोसा बनवताना बॅटर तयार करतो अगदी त्याच पद्धतीने. तर इथे पहा, बॅटरमध्ये मीठ घालून एकसारख्या डायरेक्शनमध्ये फिरवत छान असं मी यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. तुम्हाला या ठिकाणी पुन्हा एकदा या बॅटरची कन्सिस्टन्सी मी दाखवते. बॅटर पळीमध्ये घेऊन जेव्हा आपण भांड्यामध्ये सोडतोय ते एकसारखं खाली पडतंय.
आता आपण idli बनवून घेऊया. त्यासाठी idli पात्रामध्ये मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि या ठिकाणी ही इडलीची मी भांडी घेतली आहेत. आता या इडलीच्या भांड्याला म्हणजे idli पात्राला ना आपण तेल लावून घेणार आहोत, म्हणजे तेलाने ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे idli खाली भांड्याला चिटकत नाही. आता हे बॅटर अगदी परफेक्ट ferment झालं आहे, त्यामुळे तेल नाही लावलं तरीसुद्धा चालेल किंवा तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आता एक एक पळी हे बॅटर आपल्याला या idli पात्रामध्ये काढून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त घालायचं नाही, कारण इडलीचं पीठ छान ferment झाले एवढ्याच बॅटरमध्ये idli छान टम्म फुलते. तर इथे पहा, या idli पात्रामध्ये एक एक पळी मी बॅटर घालून घेतलं आहे. सेम दुसऱ्या idli पात्रामध्ये बॅटर भरताना सुद्धा हेच करायचं. idli पात्राला सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर एक एक पळी बॅटर यामध्ये घालायचं. पण लक्षात ठेवा, idli पात्रामध्ये जेव्हा तुम्ही बॅटर भराल त्यावेळी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवून आधीच ते उकळवायला ठेवायचं. म्हणजे जर पाणी छान उकळलेलं असेल आणि जेव्हा तुम्ही हे idli पात्र त्या भांड्यामध्ये ठेवाल तेव्हा लगेच यालासुद्धा छान अशी वाफ आणि हीट मिळेल आणि idli छान टम्म फुलेल, आतून छान जाळीदार आणि मऊसूत बनेल. तर इथे सर्व idli पात्रामध्ये मी याच पद्धतीने हे बॅटर भरून घेते. सर्व idli पात्रामध्ये बॅटर भरून होईपर्यंत जे इडलीच्या भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं ना, ते पाणीसुद्धा छान खळखळून उकळायला लागलं आहे. आता बॅटर भरलेले सर्व idli पात्र या भांड्यामध्ये ठेवायचे. आता हे idli पात्र भांड्यामध्ये ठेवताना सुद्धा लक्षात ठेवा, ज्या साईडला होल आहेत ना ते भांडं आपण खाली ठेवले. आता वरचं भांडं ठेवताना ज्या ठिकाणी होल आहेत ते होल ज्या भांड्यामध्ये आपण खाली idli भरली आहे ना त्याच्यावरती आले पाहिजेत. अशा पद्धतीने जर भांडी सेट करून तुम्ही या idli पात्रामध्ये भरली ना तर idli परफेक्ट स्टीम होते आणि इडलीवर जे पाणी साचतं ना ते साचत नाही. तर इथे पहा, ज्या idli पात्रामध्ये खालच्या इडलीचं बॅटर आहे त्याच्यावरती हे मी होल केले आहेत आणि अशा पद्धतीने हे idli पात्र मी सेट करून घेतलं आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि एक 10 ते 12 मिनटं ही idli आपल्याला स्टीम करून घ्यायची आहे. तर इथे 12 ते 13 मिनटं झाले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढूयात आणि तुम्ही पाहू शकता झाकण काढल्या काढल्या idli मस्त टम्म फुगली आहे. याच्यावरती जरासुद्धा पाणी नाही आहे, परफेक्ट अशी idli स्टीम झाली आहे. तरीसुद्धा चेक करण्यासाठी इथे मी चाकू घेतलाय. चाकू इडलीमध्ये घालून पाहायचा, अजिबात चाकूला पीठ लागलं नाही आहे, म्हणजे idli परफेक्ट अशी स्टीम झाली आहे. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. हे जे idli पात्र आहे ते आपण या इडलीच्या भांड्यामधून बाहेर काढून घेऊया. आता इथे पहा, जी ट्रिक मी तुम्हाला सांगितली होती की ज्या खालच्या पात्रामध्ये इडलीचं बॅटर आहे त्याच्यावरती वरचं जे पात्र आहे त्याचे होल करायचे आणि तुम्ही पाहू शकता अजिबात कुठल्याच इडलीवरती पाणी साचलं नाही आहे किंवा पडलं नाही आहे.
तर इथे पहा, सर्व idli पात्र मी इडलीच्या भांड्यामधून काढून घेतली होती आणि पूर्णपणे थंड करून घेतले आहेत. idli पात्र जेव्हा पूर्णपणे थंड होतील तेव्हाच idli काढून घ्यायची. जर तुम्ही गरम असताना idli काढायला गेलात ना तर idli तुटू शकते आणि खाली भांड्याला चिटकूसुद्धा शकते. त्यामुळे शक्यतो इडलीचं पात्र पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि त्यानंतरच idli यामधून काढून घ्यायची. तर आता या ठिकाणी राहिलेल्या सर्व idli पात्रामधून इडल्या मी काढून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, सर्व idli पात्रामधून या इडल्या मी काढून घेतल्या आहेत. एकदम छान मऊसूत, पांढऱ्या शुभ्र आणि आतून जाळीदार अशा ह्या इडल्या बनून तयार झाल्या आहेत. आणि इथे ही idli मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवली, आतून छान जाळीदार तयार झाली आहे ना. आणि त्याआधी हे पहा, एकदम मऊसूद लुसलुशीत अशी ही idli तयार झाली आहे. अगदी ओठानेही खाऊ शकाल ना इतकी. तर आता ही idli आपण सर्व करूया. तर इथे पहा, मस्त टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत आतून जाळीदार अशी पांढरी शुभ्र ही idli आणि त्यासोबतच परफेक्ट साऊथ इंडियन पद्धतीची बनवलेली ओल्या नारळाची चटणी. चटणीसुद्धा इतकी जबरदस्त झाली होती की अगदी पोट भरलं तरी असं वाटत होतं ही idli आणि चटणी खातच राहावं. मस्त इडलीवरती चटणी सर्व करायची आणि ताव मारायचा. आता ही idli किती मौसूद झाली आहे ना, ही तुम्हाला मी चमच्याने सुद्धा तोडून दाखवते. पण त्याआधी पहा, दिसतंय ना बेस्ट कॉम्बिनेशन, आणि जेवढं दिसायला बेस्ट कॉम्बिनेशन आहे तेवढंच खायला आणि चवीला सुद्धा. तर इथे मी ही idli दोन पद्धतीने सर्व केली आहे, कारण कोणाला जशी मी पहिल्या पद्धतीने सर्व केली तशी खायला आवडते किंवा कोणाला अशा पद्धतीने बाजूला चटणी आणि त्यामध्ये idli डीप करून म्हणजे बुडवून खायला आवडते. तर इथे मी तुम्हाला इडलीसुद्धा दाखवते. तोडल्यानंतर तुम्ही पाहताय ना, एकदम मस्त मौसूद अशी झाली आहे. तर आता एकदा तुम्हीसुद्धा माझ्या या सांगितलेल्या खास टिप्स आणि ट्रिक्स वापरून हे इडलीचं पीठ नक्की या पद्धतीने ferment करून पहा आणि त्यापासून idli, डोसा, उत्तप्पा, अप्पे काहीही बनवून खा. तुम्हाला आजचा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि अशाच रेसिपीज पाहायच्या असतील तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.